हे बघा आपलं शेत आहे, मामा आणले होते रानात. बघा मामा हे काय आले, शेवगा बघा शेवगा.
फुलं का फुलं आलेत.
हां फुलं आलेत का?
हो,
किती दिवसात शेंगा येते याला?
मला आता एक सव्वा महिन्यात.
सव्वा महिन्यात शेंग.
हा,
बघा ना फुलाला हात लावा ना, कसं आहे फुलं दाखवा ना फुलं.
फुलं लय भारी आहेत हे.
हे बघा किती फुलं आहे त्याला,
आता ह्याला काय मोजता येणार नाहीत.
भरलं ना पण हे
हो, सव्वा महिने शेंग, सव्वा महिने शेंग इकडे बी आहेत ना.
इकडले इकडले हां ह्याला बी येतील ना आता, ह्याला बी फुलं पाते फुटलेत.
पाते म्हणजे आले तसे फुलं ह्याला.
हो
ते आता हे आम्ही असे शेंडे खुडलेत, असे शेंडे खुडले तर हं?
हम्म हां शेंडा खोडल्यावर काय होतंय? शेंडा खोडल्यावर काय होतंय?
शेंडे खुडे डेरा धरतंय आणि डेरा धरला का ह्याच्या फंट्या पोसतात.
हां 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 हां
शेंड जर नाही खुडे तर वाढ वर होते निश्चय एक लाकूड.
हां
शेंड खोड की डेरा धरून भरपूर माल आम्हाला पीक मिळतंय.
वा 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 वा, एक नंबर मामा. शेतकरी मा म्हणजे भाजीपाल्याचा व्यवसाय केलेला फायद्याचं आहे म्हणायचं तुम्ही.
हा, केलेला आहे मी व्यवसाय भाजीपाल्याचा, व्यवसायातलाच माणूस आहे मी.
हो हो. मग शेवगा शेती बरी राहील का आपली?
हो, शंभर टक्के.
हां हे किती एकरचं असेल हे? अडीच एकरचं आहे, त्याच्यात किती झाडं असतील?
आता हे झाडं सहाशे असतील.
सहाशे असतील काय?
हम्म.
एक नंबर हिशोब आहे, एका तोंडावर हिशोब सांगितला तुम्ही तर.
बरोबर आहे का?
बरोबर.
झाडं सहाशे असतील, ह्याचं उत्पन्न लय भारी आहे.
हम्म. उत्पन्न भारी न्यायचं, निरोगी पुन्हा.
हो, रोगत नाही आला.
हो.
आणि सात महिन्याला त्याला लावल्यापासून सात महिन्याला शंभर टक्के शेंग येते.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त काय करायचं, हे वरचं जे शेंडा जातो हे खुडणे आणि ह्याचा डेरा बनवणे.
हां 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 हां
डेरा बनलं का त्याला फुलं येतात, कळ्या फुटतात. कळ्या फुटल्या का ह्याचं असं उत्पन्न असं हातानं तोडता यावं असं होतं ह्याचं.
य ह्याचा डेरा होतो.
हां, ह्याचा डेरा होतो.
कापूस कसा आहे आपला?
कापूस चांगला आहे,
कापूस पण दाखवा. बघा हे कापूस बोंड कसे आहेत बघा.
कापूस चांगला आहे.
बरं आहे का?
हो हो.
ह्या वर्षी आहे ना सुगी चांगली?
ह्याच्यावर काय करा, हे लय वाढू नये मग ह्याच्यावर एक चमत्कार मारा.
हां मारू ना आता चमत्कार मारू.
पाच पाच मिली मारलं का हे डेरा धरून मार लागतं ह्याला.
हां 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 राईट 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 ओके. एकदम असं मामाचं मार्गदर्शन.
टाकू कुठे जा तिकडे.
हो, हे गावरान शेवगा.